कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
लोकनेते नामदार स्वर्गीय भाईसाहेब सावंत यांच्या अर्धाकृती पुतळ्याचं अनावरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. भाईसाहेब सावंत यांच्या एकशे एकव्या जयंतीनिमित्त या अनावरण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. माझगाव इथं प्रेरणा सभास्थळी या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं. शिक्षण प्रसारक मंडळ सावंतवाडी आणि नामदार भाईसाहेब सावंत प्रतिष्ठान सावंतवाडी यांच्या माध्यमातून या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. भाईसाहेब सावंत यांच्या भगिनी कुसुम बिलिये यांच्या शुभहस्ते या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं. यावेळी माजी केंद्रीय मंत्री रमाकांत खलप, माजी शालेय शिक्षण मंत्री आमदार दीपक केसरकर, माजी मंत्री सतेज उर्फ बंटी पाटील, माजी राज्यमंत्री प्रवीण भोसले, प्रतिष्ठानचे अध्यक्ष विकास सावंत, माजी आमदार राजन तेली, माजी आमदार बाळाराम पाटील, भाईसाहेब सावंत आयुर्वेदिक महाविद्यालयाचे अध्यक्ष ॲडव्होकेट दिलीप नार्वेकर, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा रेश्मा सावंत, शिक्षण प्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष डॉक्टर दिनेश नागवेकर, सचिव माजी प्राचार्य व्ही बी नाईक, खजिनदार सी एल नाईक, अमोल सावंत, विक्रांत सावंत, रामदास शेठ निखळ, माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर, माजी प्राचार्य व्ही बी नाईक आदींची प्रमुख उपस्थिती होती. अनावरणानंतर उपस्थित मान्यवरांनी भाईसाहेब सावंत यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केला. एकशे एकव्या जयंतीनिमित्त उपस्थितांकडून अभिवादन करण्यात आलं. यावेळी विविध स्तरावरील मान्यवर, शिक्षण प्रसारक मंडळ, नामदार भाईसाहेब सावंत प्रतिष्ठान, सावंतवाडी राणी पार्वती देवी हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजचे प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.